मृत्यू कधी आणि कसा येईल याचा कधीही अंदाज येत नाही. तो दरवाजावर टकटक करत नाही. तो कोणतीही चाहूल न देता अचानक समोर उभा टाकतो आणि क्षणात आयुष्याची वाट बदलून टाकतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसानं प्रचंड हाहाकार माजवलाय. ऑनलाईन समोर आलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की काही कामगार पावसाच्या पाण्यात अडकलेल्या ट्रॅक्टरवर बसले होते. ते जीव वाचवण्यासाठी मदतीसाठी आर्त हाक मारत होते. नदीकाठावर उभे असलेले लोक त्यांना वाचवण्याचा प्रयत्न कसा करावा याचा विचार करत होते. पण अचानक प्रचंड प्रवाहामुळे ट्रॅक्टर उलटला आणि क्षणभरात सारे जण पाण्यात गटांगळ्या खात वाहून गेले. या घटनेत 10 कामगारांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. हा व्हिडिओ पाहून मृत्यूची निर्दयी पकड किती भयानक असते हे स्पष्ट होतंय. उत्तराखंडमध्ये रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते, घरे आणि दुकानांचं नुकसान झालंय. मंगळवारी पहाटे एक पूल वाहून गेलाय. दरम्यान मुसळधार पावसामुळे भूस्खलन आणि पूर आल्यामुळे अनेक लोक बेपत्ता झाले.